श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गणाधिप sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप sankashtichaturthi म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी एकोणावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. अठरा नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येणार आहे. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी होईल. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते देखील खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुले घरामध्ये रागवतात, चिडतात, भांडणे करतात किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. मुले अगोदर चांगली वागत होती पण आता त्यांच्या वागण्यामध्ये आपल्याला बदल दिसून येतो किंवा मुलं पहिल्यांदा अभ्यास करायची पण आता ते पाहिजे तसा अभ्यास करत नाही किंवा मुले ही आजारी पडत असतात. मग मुलगा लहान असेल किंवा मुलगा मोठा असेल, प्रत्येक मुलाला किंवा मुलीला आपल्या स्वतःला देखील नजरबाधा ही होत असते. तर नजरबाधा झाली तर आपण कोणतंही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अडचणी अडथळे येत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा सेवा करायची आहे. तुमच्या घरामधील जर मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर आवर्जून तुम्ही मुलांनाच ही सेवा करायला सांगावी. तर आता आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
तसेच अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. तसेच बाप्पाचा आशीर्वाद देखील मुलांना प्राप्त होत असतो. त्यानंतर बाप्पाला बाप्पाच्या आवडीचं जास्वंदीचं फूल अर्पण करावं, मोदक अर्पण करावे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एकवीस दुर्वाची जुडी देखील तुम्ही बाप्पाला अर्पण करायची आहे. आपल्याला जेवढ्या गोष्टी करणे शक्य असतील तेवढ्या गोष्टी तुम्ही या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. यामुळे बाप्पा प्रसन्न होतात व आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तर आता आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्ही सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा संध्याकाळी प्रज्वलित केला तरी पण चालेल. हाच दिवा आपल्याला आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायचा आहे. तर हा दिवा कसा बनवायचा, तर आपल्याला कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही. आता हा दिवा बनवून झाल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे धने टाकायचे आहे. आता जे काही धने घेत आहोत ते धने अख्खे असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अख्खे धने आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तसेच आपल्याला काळी मिरी देखील घ्यायची आहे. दोन काळी मिरी आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच दोन कापराच्या वड्या देखील या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता कापूर घेताना आपण भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण की भीमसेनी कापूर हा आपल्या साध्या कापराच्या तुलनेमध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्यामुळे आपण भीमसेनी कापूर घ्यावा. आता या तीन वस्तू आपण दिव्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं नाही, तर आपण तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता, पण शुद्ध तुपाचा वापर करायचा नाही. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. या दिव्याखाली तुम्ही एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपण गणपती बाप्पाजवळ ठेवायचा आहे. आता हा दिवा आपण बाप्पाजवळ ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण श्री गणेश स्तोत्र एक वेळा पठण करावं. गणपती अथर्वशीर्षचे पठण देखील एक वेळा करायचं आहे. विशेषतः मुलं जर गणपती अथर्वशीर्ष पठण करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही अथर्वशीर्षचे पठण करायला लावावे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. त्यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करायचा आहे. मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. आता अगदी तुम्हाला या सेवा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपली इच्छा, मनोकामना आपण गणपती बाप्पाला सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल किंवा मुलांचा आजारपण असेल जे काही आहे ते आपण बाप्पाला सांगायचं आहे. आता यानंतर हा दिवा आपण देवापुढून उचलायचा आहे. आपल्या मुलाला आपण पाटावरती बसवायचा आहे. मग पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे मुलांना तोंड करून बसवायचं नाही. आता आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. आता कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती लावायचं आहे आणि तेच कुंकू आपल्याला परत आपल्या मुलांच्या कपाळावरती देखील लावायचं आहे. बाप्पाच्या कपाळावरती थोड्याशा अखंड अक्षदा लावाव्या, मुलाच्या कपाळावरती देखील आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा लावायच्या आहे. आता आपण जो दिवा घेतलेला आहे तो दिवा आपल्याला मुलावरून सात वेळा ओवाळायचा आहे. आपण जशा प्रकारे ओवाळतो तशाच प्रकारे दिवा मुलावरून सात वेळा ओवाळायचा आहे. ओवाळत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी पण नजरबाधा, इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, कोणतंही संकट याच्या मागे लागलेलं असेल तर ते दूर होऊ दे. माझ्या मुलाची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होऊ दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या मुलाला किंवा मुलीला यश मिळू दे असे आपण म्हणायचं आहे. आता आपल्याला जर दोन मुले असतील तर अशा प्रकारचे आपण दोन दिवे बनवायचे आहे. आता मुलावरून आपण हा दिवा ओवाळून काढल्यानंतर आपण हा दिवा परत बाप्पाजवळ ठेवायचा आहे. आता हा दिवा ठेवल्यानंतर या दिव्यामध्ये कापूर देखील आहे. जेव्हा दिव्यामधील तेल संपेल तेव्हा कापूर देखील जळेल, त्यासोबत धणे आणि काही काळी मिरी देखील जळतील. आता जे काही अर्धे धणे असतील किंवा काळी मिरी असेल तर हा दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशी बाप्पाजवळून उचलायचा आहे. दुसऱ्या दिवशी अंघोळ झाल्यानंतर जेव्हा देवपूजा करता तेव्हा हा दिवा तुम्ही तिथून उचलायचा आहे आणि हा दिवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा अगदी एखाद्या झाडाखाली टाकला तरी पण चालेल. एखादा पक्षी किंवा एखादा प्राणी हा दिवा खाऊन जाईल. आता या दिव्यामध्ये जसे कापूर जळत जातो तसे आपल्या मुलावरील सर्व संकट, दुःख दूर होतात अशी मान्यता आहे व त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळते. तसे ज्यांना पण व्यवसाय व नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, मग व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आलेला आहे किंवा नोकरी आहे पण ती व्यवस्थित नाही, नवीन नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, तर ज्यांना पण व्यवसायासंबंधी नोकरीसंबंधित समस्या आहे तर अशा व्यक्तींनी या दिवशी गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना थोडेसे हिरवे मूग घ्यायचे आहे. अगदी एकवीस हिरवे मूग घेऊ शकता किंवा एकशे आठ हिरवे मूग घेतले तरी पण चालेल. आता हे हिरवे मूग आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, जे काही व्यवसाय व नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल आपण बाप्पाला सांगायचं आहे. तसेच तिथे बसून आपण गणेश चालिसाचा पाठ देखील करायचा आहे. आता तिथे बसून पाठ करणे शक्य नसेल तर घरी येऊन देखील तुम्ही गणेश चालिसाचा पाठ हा करू शकता. अगदी मोबाईलवरती लावून दिला तरी पण चालेल. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी, नोकरीमधील अडचणी नक्कीच दूर होतात. फक्त आपण मंदिरामधून जेव्हा घरी येत असतो तेव्हा आपण कुठे थांबायचे नाही, आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपला उपाय सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.